Welcome back my channel guys, जय सियाराम. तर खूप दिवसानंतर ब्लॉग करतोय. आता सुट्ट्याचे, आता आज सुट्टी गाईज, गाडी भरायला गेलो नाही आज. आणि तळ्याला बघा इतकं पाणी आता सध्या. इकडं टाटर जे आहे ते बघण्यासाठी आलो होतो, ऑटो टाकला होता तर. आणि आता चाललेलो आहे माळावरती, बघूयात. गावाला रात्री मोटर चालू झाली होती तर ऑटो मोडमध्ये पाणी गेलेलं आहे वरती. बघूयात वर पाणी किती भिजलेलं आहे, वावर किती नाही. आणि खूप दिवसानंतर आता ब्लॉग करतोय. सवय नाही राहील त्याच्यामुळं मला बोललं जात नाही क्लिअर. आणि आवाजामध्ये पण फॉल्ट थोडा जाणू शकतो तुम्हाला. सी अशा पद्धतीने रेणू पाईप टाकलेले आणि हे 3-4 आऱ्या भिजलेल्या आहे, बघू शकता तुम्ही क्लोजअपमध्ये. तर गहू पेरायला जवळपास एक महिना लेट झाला होता. हा बघा, हा गहू दुसऱ्याचा आहे समज, आपला आत्ताशी पेरला. आता पारंब्या आलेल्या आहे जवळजवळ गव्हायला आणि आपला आता एक महिना लेट होणार आहे. असा काही सीन झालेला आहे. औंधा वायर कट झाल्यामुळं थोडा लेट पेरावा लागला काही गहू. बघूयात.